नमस्कार, मी वर्षा गणेश ढवळे, गट क्रमांक 1 आहे आणि आमच्या गटाचं नाव आहे संत तुकडोजी महाराज आणि विषय आहे ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा.
मुद्दे म्हणा.
ओला कचरामध्ये शेण, मेलेली जनावरे. ओला कचरामध्ये आहे पालेभाज्या, प्राण्यांचे मलमूत्र, शेतीतील कचरा, मेलेले जनावर, लाकडाचे तुकडे, घरातील अन्न यांचा उपयोग शेतातील खत म्हणून उपयोग करता येईल.
माझं नाव नंदा पाटील आहे, अंगणवाडी सेविका. सुका कचरा टायर, बॉटल, धातूचे तुकडे आणि काच. बॉटल यामध्ये सिमेंट.